नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण हिरव्या मुगापासून एक पौष्टिक असा नाश्त्यासाठीचा पदार्थ तयार करणार आहोत. स्वादिष्ट लागतो खायलाही फार आणि झटपट बनवून तयार होतो. लहान मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा आपण हा दिला तरी सुद्धा चालू शकतो. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. त्यासाठी एक वाटी मूग हे मी तीन ते चार तास छान असे भिजवून घेतलेले आहे. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया ह्याला. अर्धी वाटी रवा लागणार आहे आपल्याला यासाठी. हा सुद्धा मी दहा मिनिटं भिजवून घेतलेला आहे पाण्यामध्ये. आता हे जे भिजवलेले मूग आहे हे थोडे थोडे करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया आणि छान अशी याची बारीक आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. यामध्ये आपण तीन ते चार हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. एक चमचा आपण मीठ टाकून घेऊया यामध्ये. अर्धा चमचा जिरे सुद्धा यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे थोडं थोडं करून यामध्ये पाणी टाकून आपण बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, छान अशी फाईन पेस्ट तयार झालेली आहे. आता जो रवा घेतला होता आपण भिजवलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया आणि थोडेसे यामध्ये मूग सुद्धा टाकून बारीक करूया, म्हणजे रवा छान बारीक होईल आपला. हे बघा, हे सुद्धा थोडंसं पाणी टाकूनच आपण बारीक करून घेतलेलं आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. एक बारीक चॉप केलेला कांदा, गाजर आणि आपल्या आवडीच्या कुठल्याही भाज्या आपण टाकल्या तरी सुद्धा चालू शकेल. कोथिंबीर सुद्धा थोडीशी मी टाकून घेतलेली आहे. चवीनुसार आपण यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेऊया. हे बघा, थोडेसे जिरे पुन्हा आपण टाकून घेतलेले आहे. वा आपण हिरवे मूग वाटताना सुद्धा जिरे टाकलेले आहे. थोडासा चिमटीभर खाण्याचा सोडा मी येथे टाकलेला आहे. नाही टाकला तरी सुद्धा चालेल, फक्त आपल्याला मिश्रण दहा ते पंधरा मिनिटं थोडंसं भिजवून द्यावं लागेल. आता तवा गरम करायला ठेवला ठेवायचा आहे. थोडंसं एक चमचा बटर आपण यामध्ये टाकून घेऊया. आपण तेल येथे वापरलं तरी सुद्धा चालेल, परंतु बटरमुळे याचा स्वाद फार छान येतो. आता तीन ते चार चमचे आपण असं मिश्रण यावर टाकायचं आहे आणि हे असं थोडंसं पसरवून ठे घ्यायचं आहे. थोडंसं जाड करून घेऊया आपण, म्हणजे छान असं सॉफ्ट बनतं हे. कोथिंबीर टाकून घेऊया. आपल्याला आवडत असेल तर येथे चिली फ्लेक्स टाकले तरी सुद्धा चालेल. आता यावर एक ते दोन मिनिटं झाकण ठेवून घ्यायचं आहे. नाही झाकण ठेवलं तर मंद आचेवर आपल्याला थोडासा जास्त वेळ लागेल, परंतु छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असा याला गोल्डन कलर आलेला आपल्याला दिसत असेल. आपण आता दोन्ही साईडला छान बटर लावून घेतलेलं आहे. वरून सुद्धा थोडंसं एक चमचा बटर टाकून आपण ह्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे. हे बघा किती झटपट बनून तयार होतं. कलरही फार छान आलेला आहे याला.
आपण हे रात्रीच्या जेवणामध्ये खाल्लं तरी सुद्धा चालू शकेल, कारण हा मूग हा खाण्यासाठी फार हलका असतो. हे बघा, असं झटपट आपला हा पदार्थ बनवून तयार होतो. त्याच्यामुळे नक्की ट्राय करा हा स्वादिष्ट आणि पौष्टिक असा पदार्थ. आणि कसा झाला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान छान आणि सोप्या रेसिपींसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.